रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्या मागील हे पाचशे एकर जमीन भिजण्यासाठी विहीर बांधल्या गेलेली आहे. तर या विहिरीचा ब्लॉग व्हिडिओ तुम्ही खूपच व्हायरल केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो मी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही विहीर किती भली मोठी आहे ते. ही मित्रांनो विहीर गुरुजवाड्याने बांधल्या गेलेली आहे, त्यांची चारशे ते पाचशे एकर जमीन भिजवण्यासाठी. आणि या विहिरीमध्ये खूपच पाणी भरपूर आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमात पाहू शकता निळसर पाणी आणि त्या आवाज पण इको फ्रेंडली होतोय. आणि या विहिरीमध्ये किती मोठमोठाले दगड निघालेले आहेत तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. खूपच मोठमोठाले दगड जे आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असतील. चला तर मग मित्रांनो, या विहिरीला तुम्हाला वेढा मारून दाखवतो मी. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये ॲट ए टाईम जे आहे हायवा येत होत्या, जे सी बीने या विहिरीचा पूर्णतः माल काढला आहे, कारण की क्रेन नाही तर एवढ्या मोठ्या विहिरीचा माल कधीही निघत नाही. तर लगभग या विहिरीला बांधण्यासाठी चारशे ते पाचशे एकर जमीन भिजण्याकरिता तीन ते चार ते पाच करोड रुपयाचा खर्च देखील आलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही पाहू शकता एवढी भली मोठी विहीर बांधल्या गेलेली आहे. त्या विहिरीची खोली जी आहे मित्रांनो दोनशे ते अडीचशे फूट खोल घातलेली आहे आणि अजून हिला खोल घालायचं आहे. पाच करोड रुपये पूर्णतः खर्च येईल असं सांगत आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती भली मोठी विहीर घेतलेली आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्ही जसं माझ्या अदर व्हिडिओला विहिरीच्या प्रेम दिलं, व्हायरल केला, तसं या पण व्हिडिओला प्रेम देसाल, व्हायरल करसाल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या व्हिडिओला पण व्हायरल करा, ताकी आमचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर पूर्णतः तुम्हाला विहीर मी तुम्हाला वेढा मारून दाखवायला खूपच लांब आणि खूपच मोठी विहीर आहे, हे शक्य नाही होणार, त्याकरता मी तुम्हाला इथंच व्हिडिओ थांबितो. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत बाय.